नमस्कार, तुमचं आपल्या या प्रसार मराठी मीडियामध्ये स्वागत आहे. तुम्ही नेहमी माझी व्हिडिओ बघता, भरभरून बघता, भरभरून मला सहकार्य करता. जे काही आपले सबस्क्रायबर झालेत त्यांना तर माझं अगदी अगदी म्हणजे मनापासून स्वागत आहे त्यांचं आणि तुमचंसुद्धा. जे सबस्क्रायबर झाले ते या चॅनलचे एक कुटुंबच आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, माझे व्हिडिओ बघता, मला खूप आनंद वाटतो. असाच तुमच्यात माझ्यात भगवंताने आनंद वाढवो आणि सदिच्छा चांगली बुद्धी द्यावं हीच मी प्रार्थना करतो. तर चला आज नवीन घटना काय घडली सविस्तरपणे सांगणार आहोत. आपण बघितलं फ्रीजमध्ये 20 तुकडे श्रद्धा वालकर यांचे बघितले होते. ते प्रकरण असं महाराष्ट्रामध्येच काय संपूर्ण भारतामध्ये एवढं गाजलं होतं की अक्षरशः प्रत्येक व्यक्तीला वाटायचं की हा जो श्रद्धा वालकरचा मारेकरी आहे त्याला जावावं आणि त्याला जशी सजा होईल तशी सजा त्याला द्यावी असं प्रत्येकाला वाटायचं. अशीच एक सेम घटना घडली, ती झाली दिल्लीला, पण ही जी स्टोरी झाली ही स्टोरी झाली आहे बंगळुरूमध्ये. तर बंगळुरूमध्ये असंच झालं, दोघांमध्येच असा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर याच 20 तुकड्यामध्ये झालं. तर काय आहे सविस्तरपणे स्टोरी आपण या चॅनलमध्ये सांगणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, एवढी तुम्हाला विनंती. 29 वर्षीय महालक्ष्मी आणि तिचाच मारेकरी हेमंत दास यानं या महालक्ष्मीचे घरामध्ये जवळपास 165 लिटर जे असलेले फ्रीज, त्या फ्रीजमध्ये 20 तुकडे केले. त्या फ्रीजमध्ये या महिलाचे तुकडे केले आणि त्या महिलाचे तुकडे त्या फ्रीजमध्ये ठेवले. शेजारच्यांना वास येऊ लागला. वास येत असल्यामुळं मग ते त्या ज्या महालक्ष्मीचे जे मारेकरी आहे, म्हणजे मारेकरी कोण, हेमंत दास, याला त्या शेजारचे प्रश्न विचारायचे की खूप तुमच्या घरातून खूप वास येतो. तर तो टाळाटाळी करायचा, निग्लेक्ट करायचा. तो सांगायचा की इथं काही वास वगैरे येत नाही, तुम्हालाच कसं येतोय काय माहिती. परंतु असं करता करता त्याच्यावर एक दिवस पूर्ण निघून गेला, 2 दिवस निघून गेले. नंतर मग महालक्ष्मीचे जे नातेवाईक आहे त्या नातेवाईकाला जे हेमंत दास आहे यांच्या शेजारच्या लोकांनी माहिती दिली की तुमची मुलगी दिसत नाही आणि याच्या घरातून एक घाणेरडा एक सडका वास येतोय. मग जेव्हा महालक्ष्मीचे नातेवाईक हेमंत दासच्या घरी आले आणि त्यांनी बघितलं तर 165 लिटरच्या फ्रीजमध्ये जवळपास 20 तुकडे त्यांना आढळले. ते तुकडे बघून मग तेव्हा कळालं की त्यांच्या जे नातेवाईक महालक्ष्मी यांच्यासोबत काय केलं या हेमंत दासने. मग त्याच्यानंतर हे जे संपूर्ण प्रकरण ते उघडकीस आलं आणि नंतर व्हॅलिकोल पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती गेली आणि व्हॅलिकोल पोलीस स्टेशनमधील जे पोलीस कर्मचारी त्यांनी घटनास्थळी बघितलं तर खरंच अशी परिस्थिती झालेली दिसली. व्हॅलिकोल पोलीस स्टेशनवाल्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी या हेमंत दासला ताब्यात घेतलं आहे. ही जी घटना झालेली आहे, ही घटना 21 सप्टेंबरच्या पहिले 15 दिवसा अगोदर झाली आणि याचा जो उलगडा तो आज झालेला आहे पूर्णपणे. म्हणजे जी हेमंत दास याने त्याच्या या महालक्ष्मीला म्हणजे 21 सप्टेंबरच्या पहिले 15 दिवसाच्या अगोदर मारले आणि आजची डेट 22, तर 22 सप्टेंबर रोजी या घटनेचा उलगडा झाला. तर असेच नवीन नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी आणि नवीन नवीन क्रिमिनल घटना ऐकण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकरणं ऐकण्यासाठी इच्छुक असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी या चॅनलवर नेहमी अशाच क्रिमिनल घटना अपलोड करत असतो आणि तुम्ही मला साथ द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नंतरच्या एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.